नमस्कार शेतकरी मित्रांनो, I T C मार्समध्ये आपलं स्वागत आहे. मी I T C Mars प्रतिनिधी सौरभ भवटे. गव्हाच्या पानांची पिवळसरता, त्याचे कारणे व उपाय. अं, पहिले जे प्रमुख कारण आहे नत्राची कमतरता. नत्राची कमतरता असल्यास खालची जुने पाने पिवळी होतात. उपाय म्हणून युरिया वीस किलो प्रति एकर पाण्यासोबत दिल्यास फायदा होतो. दुसरे, पाण्याचा ताण. पाण्याचा पाणी अपुरे दिल्यास पिकाची पाने पिवळी पडतात. ठिबक सिंचनाचा वापर करणे किंवा योग्य वेळेवर पाणी देणे हे त्याच्यावरचा उपाय. रोगांचा प्रादुर्भाव, जसे की पिवळा गंज रोग किंवा इतर बुरशीजन्य रोगांमुळे पिवळसरपणा येतो. नियंत्रणासाठी हेक्झाकोनाझॉल पाच टक्के पंचवीस मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करणे. आणि शेवटचे जसे की कीटकांचा प्रादुर्भाव, तुडतुड्यांमुळेही पाने पिवळे होऊ शकतात. याच्या नियंत्रणासाठी इमिडाक्लोप्राईड सतरा पॉईंट आठ टक्के पाच मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करणे. जमिनीची चाचणी करून योग्य खते योग्य प्रमाणात वापरणे आणि पिकांवर नजर ठेवणे. शेतकरी मित्रांनो, योग्य व्यवस्थापन केल्यास पिवळसरपणा समस्या टाळता येते आणि उत्पादनही चांगले मिळते. अशाच नवीन नवीन व्हिडिओजसाठी I T C Mars हे ॲप प्लेस्टोअरवरून डाउनलोड करा. धन्यवाद.